अय, तिथं का याच्यावर चष्मा आहे, तो चष्मा फेका बरं इकडं. हो, जेवण झालं. भक्ती, मला झोप लागेल इथं. डबल मग.
मला कुठे जायचं नाही का मग? नाही नाही. मला का झोपायची काही नाही. माणसाला. अहो, इकडे येतो काय ना. तिकडे मला झोपायचं आता पलंगावर बाकीच्या लोकांना चालत नाही का?
मी जाऊ का तिकडे मग?
म्हणजे जाऊ का तिकडे म्हणजे?
नाही नाही, आता नाही चालली पाऊस, नुसतं आभाळ आलंय.
काही वेळच नाही समजून राहिला मला. आणि काही खाऊन पिऊन जाते. हा, मी असं झालं माझा काही वेळ करून घ्यायचं, मग इकडे येऊन बसायचा.
नाही, आमच्याकडे पडून गेलाय परवाच्याला.
कुठं वेळ पाहिला का कुठं मी कशी चालली कुठं वेळ?
जाय होय रे.
लग्न नाही संपले अजून, एक दोन लग्न बाकी आहेत.
त्या का मडक्याच्या. मग तिकडे नेशील जरा.
ती चटई तिकडे अर्धी यायची टाक बघते. इकडून अशी अर्धी टाकून इकडून तरी अर्धी टाक.
सोड ना. माझ्याकडे होते का?
पाणी तर लागणार का? बाहेरूनच वल्ल करून घ्यायचं पाणी तेवढं.
परवा दिवशी तेरवीचा कार्यक्रम आहे, मग परवा दिवशी लावू आता टिकली, कारण आमच्याकडे 13 दिवस सुतक पकडले जाते. टिकली किती दिवस लावायची नाही, परवा दिवशी आहे तेरवी, काल 10वं झालं, आज 11, उद्या 12, परवा दिवशी तेरवी.
पाणी नाही आणलं मी.
कसं असतं मग आमच्याकडे 13व्या दिवसच पकडतात सुतक.
जर पाहिलं असलं तरी म्हणलं राजा मी टाकलं.
ते हे राहीन ना, स्वयंपाकी राहीन.
गाडी दाबून बसली का?
कसं असतं गंगाधर दादा मग तुमच्याकडं? म्हणजे सुतक पकडतच नाही का?
एकच माझा.
आमच्याकडे टिकली लावतात. हो का? आमच्याकडे टिकली लावली म्हणजे त्या माणसाचा दांगुडा होऊन जातो की यानं सुतक पाळलं नाही, यानं सुतक पाळलं नाही. म्हणजे आमच्याकडं लावतात, म्हणजे असं लावतच नाही अजिबात कोणीच. 2 नंबर लाईक केलं ताई. पाऊस पडला का? नामदेव दादा, आज तर नाही पडला पाऊस. काल चिखलीत होता, परवा दिवशी.
भरपूर करते करते का बा सुरू?
परवा पडला होता. आज आभाळ आलेलं आहे.
डोळे गेले काय लगे?
मम्मी, दर्शक फक्त इकडं.
मला तिकडं पलीकडून.
दर्शक ना वा. फक्त वरून.
तिकडून म्हणजे या हवासाठी काय नाही ते. तू रिकाम काम करू नको.
दर्शक ना.
कोणी करते? हा?
मला झोपायचंय.
पण तिची कोण झोपत आली
मग त्याला काय करायचंय? जेवण झालं का नामदेव दादा, गंगाधर दादा, जेवण झालं का तुमचं? हो ना, आमच्याकडे पण परवा दिवशी झाला. आता त्याची आवश्यकता नाही, पण पडून राहिलाय. आराम चालू आहे का? हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बोला, जेवण झालं का? शंकर दादा, हॅलो. ओळखलं नाही, नेमकाच मेसेज आलाय. Thank you दीदी, मेसेज आला मला. हो, जेवण झालेत का आणि घरी आलेत का? तिकडे ताईकडेच आहे का अजून?
श्यामदादा, आज मेंबरशिप जॉईन कर बरं तू. जमल तर. पाकिस्तान वाला व्हिडिओ खूप छान. <laughs> शेतातले बाया देखत काय व्यवस्थित काढल्या गेलं नाही. पाकिस्तान वाला. ताई, मी उद्या घरी जाणार आहे. ओके. कैसा फील हुआ आधी आधी रात को? पाकिस्तान वाला. मी ते भरपूर बनवले उद्या त्याच्यावरती व्हिडिओ. मी माझ्या ताईच्या घरी जातो. ओके. ताईचं झालं का जेवण मग? थोड्या वेळाने येतो. शंकर दादा, तुमचं झालं का जेवण? नामदेव दादाचा आराम चालू आहे. श्यामदादा, लाईक करून जा. परवा फिटणार आहे दादा, परवा दिवशी तेरवीचा कार्यक्रम आहे, परवाच्या दिवशी फिटतोय सुतक. खूप लांब चाललंय असं वाटतंय ते जास्तच, 13 दिवस म्हटल्यावर. अरे बाबा, बँकेत गेले, बँकेत डायरेक्ट भरपूर दिवस झाले गेले नव्हते, तर मॅनेजर बोलले की ताई काय आहे, म्हणलं सुतक आहे. हसायला लागला होता मॅनेजर पण. नमस्कार समाधान दादा, बोला. स्वतःची काळजी घ्या. हो अक्षय दादा.
हो ना नामदेव दादा, ते खरं आहे. कारण हे सुतक जास्तीच असं अवघड जाऊन राहिले. खूप दिवसापासून बिमार होते मी. लाईक केले आहे ननंदबाई. वहिनी, मी काय म्हणत होते की हे तुम्ही म्हणता की मॉनिटाईज करून घ्यायचं, असं काहीच नव्हतं. कारण मी जेव्हा माझं 4000 वॉच टाईम झाला तर एकदम मोनोटेशनचं हे आलं आणि लगेच म्हणजे मी काही कोणाकडून काहीच करून घेतलं नव्हतं. कारण मला पण त्यातलं काहीच येत नाही. मी तेच बोलत होते तुम्हाला की मोनोटेशन तर आपोआपच होतं. कारण जेव्हा 3000 वॉच टाईम झाला तर हा मोनो झाला हे मलाही कळालं नाही. पण समोरून जे कमेंट येत होत्या तर ते सांगत होते की तुमचं चॅनल मोनोटाईज झालं. पण ते मोनोटाईज झालं नव्हतं. आणि जेव्हा 4000 वॉच टाईम माझा कंप्लीट झाला तर आपोआप पूर्ण लाईन चालल्या गेल्या, सबस्क्राईबची गेली आणि आपली ती वॉच टाईमची लाईन चालल्या गेली आणि आपोआप मोनोटेशन झालं चॅनलचं. हेच म्हणणार होते मी. जेवण झालं का तुमचं? बोला वहिनी साहेब, काय म्हणता? तुम्हाला काय बोलते मी? काळजी घ्या ताई, करा आराम. <laughs> नामदेव दादा, आता काय झालं, 2 दिवसापासून शेतातले कामं चालले आणि त्या मुलीला थोडा अर्जंट ब्लाऊज पाहिजे, त्याच्यामुळे आता डोळे फाडणे. हो, जेवले आहे. हो का? आणि नामदेव दादा मला म्हटले, ताई आता आराम करा. आता आराम करत खरोखर जांभळ्या यायला लागल्यात. <laughs> असं वाटतंय ना अगदी झोपावं का काय.
गाडीवर टाकायली गाडी चालली गाडी आता पाणी आला नाही रामनाथ.
हो, मला पण त्यातलं काहीच नाही वहिनी, 1 महिन्यापासून पेमेंटचा मेसेज आला होता. त्यातली काय आयडीचा प्रॉब्लेम होता. परत ते ते प्रॉब्लेम क्लिअर झाला आणि आता काय आलं परवाच्याला पेमेंट आले आता एकदाच.
बापाने
हो, वॉच टाइम झाला. मग तुमच्या त्या वायटी म्हणल्या लाईन गेल्यात का? सबस्क्रायबरची आणि याची लाईन गेली का? ते झाल्याच्या नंतर मग येते डॉलरची लाईन. तर ती डॉलरची जेव्हा आपण $10 कंप्लीट करतो तेव्हा आपल्याला पिनचं अप्लाय करायचा असतो. जो आपला गुगल पिन असतो त्याचा फॉर्म भरावा लागतो. तो पण मी काही भरला नाही, दुसऱ्याकडूनच भरून घेतला, कारण मला त्यातलं पण काही माहित नव्हतं. अरे बाबा बोला, कोणाकडून तरी करून घेतले पाहिजे हो. हो हो, शुभरात्री वहिनी, शुभरात्री. राजगौरी घरी आहेत का सोबतच आहेत? त्यातल्या त्यात पण आपण जी माहिती टाकलेली असते ती पुरेपूर दुसऱ्याला सांगायला पण चालत नाही असं म्हणतात, कारण त्या आयडीचा प्रॉब्लेम पण होऊ शकतो. आता आपल्या विश्वासाच्या व्यक्तीकडून करून घ्यावी. गोरी सोबत राजगौरी आहे. ओ वहिनी, इतकं पावसाचं त्याचं त्यांना सोबत कशाला ठेवता? वातावरण इतकं बेकार चालू आहे ना, विजा काय पाऊस, खरंच लेकरायला नका ठेवू गाड्या तुम्ही सोबत, त्याला घरी पाठवून द्या आई बाबाकडे. <coughs> संध्याकाळी मामाच्या घरी जाते का? हो. मामाचं घर जवळच आहे का? जवळ आहे घर सकाळी. हो, तर मग मोबाईल बंद करा वहिनी. डाटा म्हणजे डाटा बंद करून हे करा, मोबाईल चालू ठेवू नका. तुम्ही एक तर जंगलात आहात, त्याच्यामुळं काळजी घ्या. शुभरात्री. मी पण आता बंद करते लाईव्ह. फोन.